घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जानकीला आशीर्वाद बंगला गहाण ठेवला याचं सत्य समजलेलं असतं आणि म्हणून जानकीने ठरवलेलं असतं की काहीही करून मी तो बंगला वाचवेन. आणि मग जानकी घरी गेल्यानंतर ऋषिकेशला त्याबद्दल सांगते. तेव्हा ऋषिकेश जानकीला म्हणतो, कशी करणार मी मदत, माझ्याकडे 5 कोटी रुपये नाही आहेत ते घर वाचवायला. तेव्हा जानकी म्हणते, हो पण आपण मुदत तरी वाढवून घेऊ शकतो ना, आणि आता आपण किमान 25 लाख रुपये तरी देऊया असं म्हटल्यानंतर मग ऋषिकेश म्हणतो, पण 25 लाख रुपये आणणार कुठून आपण? त्यावेळेला जानकी म्हणते, श्री व सौ स्पर्धेचे पैसे. जानकीने असं म्हटल्यानंतर ऋषिकेश म्हणतो, आणि शेतकऱ्यांचं काय? तर ऋषिकेशचा माणूस ऋषिकेशला फोन करून म्हणतो, चेक टाकाय चाललोय बँकेत, जाऊ का? त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, मग वाट कसली बघताय, पटकन जाऊन बँकेत चेक टाका. तर जानकी मग ऋषिकेशच्या हातातून फोन घेते आणि ऋषिकेश बोलत असतो तोपर्यंत जानकी मधूनच फोन कट करते. आणि मग जानकी तो 25 लाख रुपयांचा चेक घेण्यासाठी त्या माणसाकडे धावत जात असते. तर ऋषिकेश पण तिच्या मागे धावत असतो. ऋषिकेश म्हणत असतो, मी 25 लाख रुपये तुला देणार नाही, ते शेतकऱ्यांचे पैसे आहेत. त्यावेळेला जानकी म्हणते, मी घर वाचवण्यासाठी काहीही करू शकते. जानकी पुढे जोराने धावत असते, तिच्या मागे ऋषिकेश पण धावत असतो आणि अचानक मग जानकीची एका गाडीला टक्कर होते. गाडी धडकल्याने जानकी डोक्याला मार लागून बेशुद्ध होऊन खाली पडते. तर तिकडे घरामध्ये सुमित्राच्या हातातून काचेचा ग्लास खाली पडतो आणि काच फुटते. त्यावेळेला सुमित्राला पण भीती वाटते आणि जानकी म्हणून तिच्या तोंडातून उद्गार येतात. सुमित्रा मनाशीच म्हणते, जानकी ठीक असेल ना, तिला काही झालं तर नसेल ना? तर जानकीला असं पडलेलं बघून ऋषिकेश खूप घाबरतो आणि जानकी म्हणून जोराने ओरडतो.